नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो आठवा हप्ता आहे फेब्रुवारी महिन्याचा, तो आता महिलांच्या खात्यामध्ये येण्याची जी तारीख आहे ती फिक्स झालेली आहे. कोणत्या तारखेला हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. शिवाय काही महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आल्या आहेत. बऱ्याच जिल्ह्यामधून आतापर्यंत जी आकडेवारी समोर आली आहे ती जवळपास नऊ लाख महिलांची आहे की अशा महिला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आल्या आहेत. आता हे जे पैसे आहेत ते अपात्र महिलांना मिळणार नाहीत आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना फेब्रुवारी महिन्याचा जो बाकी असलेला हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. कोणत्या तारखेला पैसे जमा होणार ते समजून घेण्या अगोदर अपात्र महिला कोणकोणत्या आहेत ते समजून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी खूप अशा महिला होत्या की ज्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे येत होते, त्या महिलांना या ठिकाणी त्यांची जी समायोजित रक्कम आहे तीच दिली जाईल असं लाडकी बहीण योजनेच्या बाबत अपडेट समोर आलेला आहे. आता जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, या व्यतिरिक्त देखील अशा खूप अटी आहेत, जसं की तुमचं उत्पन्न वाढव असणे, तुमच्या नावावर चार चाकी गाडी असणे किंवा तुमचं वय एकवीस ते पासष्टच्या दरम्यान नसणे, अशा प्रकारच्या खूप महिला आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. शिवाय ज्यांना संजय गांधी योजनेचे पैसे मिळत होते अशा महिला देखील लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आल्या आहेत. यानंतर लाडकी बहीण योजनेच्या अपात्रतेची संख्या देखील वाढू शकते. तुर्तास या ठिकाणी मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आहे फेब्रुवारी महिन्याचा, तो आठ मार्च रोजी महिला दिन असल्यानिमित्ताने या ठिकाणी महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.